देवा जय गणेश, देवा जय गणेश, देवा जय गणेश, देवा जय असं काहीतरी पुढे.
झालेला आहे मस्तपैकी अंडा, थोडासा जलालेला पण आहे. तो तवा आहे ना, मेरे को पकडने को जमत नाही. पोहोचलो मस्तपैकी. सगळ्यांना गिफ्ट आणले, सगळ्यांना गिफ्ट आणले तुम्हाला. सेन्सर बॉडी कान काढून वाजवीन ना, सगळी दात बीत बाहेर काढीन. पोटला बघ साल्या, सातवा महिना लागलेला आहे का बाई सारखा.
Hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचा आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. जो गाईज, कसे सगळी मंडळी, बरी आहेत का नाही? बरी असली पाहिजे. तर बरी आहेत का नाही सांगा ना जरा. काय साफ सुंगलं का तुम्हाला? तर गाईज, बरी आहेत का नाही? ओके, चला, बरी आहेत तुम्ही, माझ्यासारखीच बरी आहेत, चिकनी चपडी. तर चला गाईज, मस्तपैकी आता चाललेलो आहे दूध पियाला आणि अंडा बनवायला पहिले. अरे जाऊन दे, एक गाणे आठवत होता पण मला आठवला नाही. आता मी चालल्या हॉटेलमध्ये जाता, पहिले मस्तपैकी ऑमलेट बनवतो. एक किचनमध्ये आहे आपला एक माणूस, म्हणजे कटिंग बिटिंगला काही टेन्शन नाही. जाऊन दे, कटिंग तर मीच करीन, काय एवढा काही त्रास नाही. कांदा कापून घेतो ना मस्तपैकी आणि एक आमलेट बनवतो कचकन. तर चला काय, मस्तपैकी अंडा बनवतो आता. मला जाम सर्दी झाली आणि इथे ठसका पण गेले ना, काय सांगू तुम्हाला, माझ्या डोळ्यांच्या एवढा पाणी पण आले. आता ह्यो घेतलंय सूप बाऊल, त्याच्यावर टाकता माल मटेरियल. कच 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 कच. कांदा कापताना बोटा सुरींच्या वाचोली आणि मी अंडा बनवणार. त्याच्यानंतर आपण टाकू मीठ, हळद आणि कमॉन टाकू का एक मिरची टाकना पडेगा मेरे को. थोडासा जास्त तिखट नाही आवडत, थोडासा आवडतो तिखट. बापरे. आता इकडची अशी दोन अंडी ठेव आणि यात फोडू आणि या अंड्याचा काढू कोला. काय करायचा?
एक एक रे.
कोला.
नाही, श्रावणात नाही करत.
काय रे, अंडी बारकी आहेत, कोंबडीला पोलिओ झाली का वाटतं? एवढी अंडी आहेत. अंडी बारीक होती, कोंबडीला पोलिओ झालता, तर अंडा तिसरा परत होतो.
गरम होतं इथं, चल पटकन.
थोडासा मीठ पण टाकना पडेगा.
तेच लावलं थांबा.
हा, ऍडजस्ट करायला लावला, जाम गरम होतं. या घाटलाला काय आहे का इथे चमचा? बाहेर आणायला. मेरे को जाम भूक लागली, जाम भूक लागली, काय सांगू तुमको. तोच तवा होता थोडा बहुत. नाव तेलमध्ये तवा, सॉरी, तव्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता गरम झालेला आहे. आता घेता मी मस्तपैकी अंडा बनवून.
काम आलं. अंडा बनवतोय तो. ओके, असा पसरून घेऊ मस्त पैकी. ये हो गया आमलेट.
हे भारी दिसतोय अंडा.
पितोय ना, पितोय ना. भाज्या घेतले बनवायला. राहणे का यांच्या तव्याची ना मला जाम भीती वाटतं. तेव्हा तवा आता जाऊन दे. काय झालेला आहे मस्तपैकी अंडा, थोडासा जलालेला पण आहे. तो तवा आहे ना मेरे को पकडणे को जमत नाही. चला बघू आता, खाऊ ना जाऊ. जायचं माहिती आहे का, बहिणीशी जायचं आहे टिटवाल्याला. टिटवाल्याला बहिणीशी जायचं आहे, नवीन घर घेतले बघायला जायचं आहे. चला तुम्हाला मी दाखवता, कंटिन्यू करा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. ते झालेला आपला अंडा आणि खिचडी भात आहे मस्तपैकी, बघू शकता आता खिचडी भात. आणि बाबाने पण जेवायला घेतलेलं आहे चण्याची डाळ, वांग्याची भाजी, चपाती, पापड, लोणचा, लिंबू पाणी. तिकडे पण सगळ्या खिचडी भात खायला घेतले. काय बघू बनी लोणचं बनी बनवलेला, बनी बनवलेला लोणचा मी घेतो.
हो चालेल.
बघू शकता लोणचा घेतलेला आहे बनी मस्तपैकी बनवलेला, आंबट गोड तिखट खारट तुरट जेवढं टेस्ट आहे तेवढं सगळं त्याच्यानं. चला आता घेऊ खाऊन. ओके गाईस, तर चला मस्तपैकी झालेला आहे जेवण आणि आता मस्तपैकी पितोय चहा, सॉरी दूध.
दोन्ही हाताने वाजवतो ना.
एक गाणी वाजव देवा श्री गणेशा, चाल. मग आता वाजवत होता ना, वाजा अर्धा वर.
देवा जय गणेशा, देवा जय गणेशा, देवा जय गणेशा, देवाच्या असं काहीतरी पुढे.
<laughs> बाबा नाही.
ज्वालाशी. ज्वालाच्या ज्वालाशी असं बरोबर.
चला काय आता आम्हाला पटकन दूध प्यायचं आहे ना, निघायचं आहे बहिणीच्या.
विसरलो तो. हिंदी आहे ना.
हा हिंदी आहे, ऋतिक रोशन मधला, अरे सॉरी ऋतिक रोशनचा अग्निपथ मधला.
अग्निपथचा आहे. अग्निपथचा ज्वालाशी आहे रे, तो काय हात करून गेलेला आहे.
तर चला आमचा बाबा सिंगर झाले आज.
हा
बाबा एकदा बोला, बाबा बाबा तुम्ही बोला एकदा.
जय गणेश पण कुठला?
योच
देवा जय गणेशा, देवा जय गणेशा, देवा देवा पुढचा नाही येत ना आम्हाला रे.
बाप बाय बाय, तुझा नवरा बारकुला बोला एकदा.
बाई तुझा नवरा बारकुला ग, बारकुला. बाई तुझा नवरा बारकुला ग, बाई तुझा नवरा बारकुला. कोण? बाई तुझा नवरा बारकुला ग, बाई तुझा नवरा बारकुला.
हे आता कोण कोण येतं रे? येत आहे का? पण कोणालाच न्यायचं नाही, भाग्याला पण नाही न्यायचं आणि तुला पण नाही न्यायचं. चला, झालेलं आहे रेडी सर्व पिऊन वगैरे. आई पण मस्त पैकी ब्लॉग बघतो रुहीचा कालचा. चला, बचीने माझी भांडणं झाले, आम्ही बोलत नाही, आम्ही बोलत नाही.
मांडवात नाचणी लागो कुठल्या मांडवात.
चला, ओके, चला, मस्त पैकी आता निघालेलो आहो ना. बाबाचं गाणी खपत नाही आज, गाणी बाबा फुल जोश मध्ये आलेला आहे, गाणी बोलतो.
हो, किती
तर चला, ए, निघ, गाडी पुढे जा आपली.
ते ना.
का ए येऊ नको, चल निघ.
आम्ही आता चाललो लग्नाला.
कपडा टी शर्ट का नाही. पोहोचलो मस्त पैकी, सगळ्यांना गिफ्ट आणले आणि सगळ्यांना गिफ्ट आणले तुम्हाला. चलो, बघू शकता मस्त पैकी नवीन घर, पोंगा पंडितचा
हे पण घे तुला.
हा, thank you so much नवीन घरात आल्याबद्दल तुम्ही मला गिफ्ट दिलेलं आहे.
नवीन घर.
Thank you.
TV गावा लावायची. हो,
मांडली कपडे वाळत घातल्यानंतर.
नवीन घर आहे, बघू शकता. इकडे सगळा आईस पैस आहे. आज काल काल नाही शिफ्ट केलं, अजून अर्धा सामान सगळा बाकी आहे. नवीन घर घेतलेलं आहे, युट्यूबचा रास पैसा आलेला आहे नयनाताईला, म्हणून नवीन घर घेतले.
तो बाबू मामाने आम्हाला अर्धा पैसा दिलेला आहे.
ओके गाईस, तर चला आता निघालेलो आहे मस्तपैकी, आता घरी चाललो आम्ही मस्त. Bye bye
आई नाशिक नाही मानली ना बराबर.
बाय बाय जय तू, बाय बाय.
चैतू घे.
यो पका लसपाड आहे, खरवया खवऱ्या, यो खवऱ्या.
बाय कर, बाय कर.
पैसे भेटले याला पैसे.
बाय कर मामाला, बाय कर. कवटे माकर.
बाय. जय जय पैसे.
कवटे माकर.
तू पण बोल, लाईक करा, फॉलो करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, फॉलो.
लाईक करा, फॉलो करा. ए तू बोलते का रताल्या?
बोल, लाईक करा बोल.
नाही बोला.
चला याला
ओके गाईज, लाईक करा, फॉलो करा.
किती घाबरते तू, किती घाबरते?
चलो.
आवरा घाबरत कसं आधी करतो.
सबस्क्राईब करा.
ए चाय, तू घाबरतो तुम्हाला?
तू घाबरतो ना मामाला? केवढा घाबरतो दाखव, केवढा घाबरतो दाखव ना.
घाबरत? थांब, याला उतरता, थांब.
चालो नामदेव बोष्टे बोलतो का?
चलो, तर चला काय, आता आलेलो आणि रेडी होऊन मस्त आता गोइंग टू जिम मध्ये चाललोय. बिल्डर आहो मी.
ये गलत है लेकिन.
क्यों?
अरे क्या बोला, टी शर्ट पहन.
टी शर्ट पहनने को बोलते हैं, इतना अच्छा बॉडी बनाया दिखाने के लिए. चलो.
ओके गाईज, चलो आप भी चलो आमच्या बरोबर.
ए, आमचा वॉफल्सचा प्लॅन आहे, आपला पॅनकेकचा प्लॅन आहे फक्त, वॉफल्स बिफल्स काय नाही.
मी कुठं काय बोललो?
नाही, तू बोलला चांगला काय.
मला पण वॉफल खायचाच मन आहे. ओके गाईज, तर आम्ही आलेलो आता वॉफल खायला. बघू आता काय खावतं. हे बघा आता राहिल्या ना पोरी बिरींची. चला आता मस्तपैकी आम्ही आलेलो आहे. काय खावतं ते दाखवतोच तुम्हाला मी. जितेश पाटील काय खावतो आणि राजेश बोंडे काय खावतो ते दिलदार आहे, ते दिलदार जाम आहेत, ते दिलदार जाम दिलदार. तुझा दिल बघू किती मोठा आहे, जाम मोठा दिल आहे याचा, जाम मोठा दिल आहे. अरे असं 4-5 वॉफल खावी. याचा पण दिल एवढा मोठा आहे ना, काय सांगू. बघा किती छान दिसतो आज, किती गोड मस्त दिसतो रे बोंडे, चिकना चिकना चोपडा. अरे ड्रेसिंग वगैरे बघा तुम्ही काय दिसते ती ड्रेसिंग. अरे वा वा नाईस. चला आता मागवा काहीतरी चांगला चांगला.
मला बघून दे ना मेनू कार्ड.
बघा बघा मेनू कार्ड बघा आणि मेनू कार्ड मधनच मागवा.
पॅन कार्डच मागवायचे ना.
ओके गायज, बघू शकता या काय आहे मावा, काय वडापाव, बारकूचं काय रे या इडल्या का?
Oreo mini pancake KTWC लिहिलंय.
Mini pancake, mini pancake हाय. ठीक आहे, सर्व्हिस यायला फुकाट सर्व्हिस देतात, टीप नाही दिली ना.
देऊ ना की एवढं दिलं ना तुला, अजून काय टीप पाहिजे?
या वफल यो माझा आहे, यो माझा आहे.
नाव लिहिलं का तुझं?
हे इथं ब्राउनी नाही भेटत. अरे त्याच घ्यायला पाहिजे, त्याच्यावर मला आठवण आली, मला ब्राउनी पट्टा आहे. इसको चमचा नाही का, चमचा असा.
चमचा एक आहे ना, एक आहे तुला दिले ना.
अरे हा या काय माल मटेरियल इथं ठेवले पोता. चला अरे मस्तपैकी झेताव खाके घेऊ का, खाऊ का?
खा खा या खायला.
या या या, तुम्ही नाही बोललं तरी आम्ही खाणारच आहोत. चलो गाईज, आता बघूया the waffle.comची टेस्ट चांगलीच आहे म्हणून आम्ही येत आहोत. चला खाऊ.
घेऊ का?
आज गाईज पंढरी शेट वर्कआउट आहे आज, पंढरी शेट वर्कआउट आज.
डोका दुखा लागला. I, I. यो यो काय बोलतो? यांची जिम कमी, जिम कमी ना.
ए जिम कमी ना, व्हिडिओ जास्त. तुम्ही काय, माझं म्हणणं काय होतं की आमच्या बिल्डिंग मध्ये हे नको देऊ सेन्सर.
अरे तू मारीच्या आमची बॉडी बघ. ए सेन्सर बॉडी कानफाडत वाजवीन ना, सगळी दात बीत बाहेर काढीन. पोटला बघ साल्या, सातवा महिना लागलेला सारखा बाई सारखा पोटला. आणि काय बाता करता आमच्या बॉडी जाऊन जाऊन दे ना, व्हिडिओ काढताना बॉडी दाखवता ना लोकांना. तुझा काय जातं रे? तुझा पोटला बघ,
मी काय चुकीचं बोललो का?
हुंडा आवरा मारले, पोटला आवरा मारले.
सबस्क्राईब भाई आता बोलती बंद आहे ही.
बाई बोलती पण नुसता जानपणा तोडतोय. देव काय
तुला वाईट का वाटतं? तुला वाईट वाटतं मित्र नाही माझा, माझा मित्र नाही याच्यासारखा मित्र नाही माझा.
मला वाईट वाटतं, आम्ही बॉडी बनवता मी लोकांना दाखवता. मला तू माझा खास मित्र आहे म्हणून तुला सांगत आहे.
नाही हा तू पण
तू पण बॉडी बनव आणि तू पण व्हिडिओ काढ. बोल ना.
मग आपण काढू, एक वर्षानंतर काढू आपण बनवू. व्हिडिओ साठी मारामारी करतो मी.
व्हिडिओ साठी नाही करेल, त्याला खऱ्यामध्ये बोलतो मी.
हा यो मुद्दा मुला काय आता व्हिडिओ साठी शाणा बनत बघ ना.
नीट व्हिडिओ काढ,
याचा मला
नीट व्हिडिओ काढ काय.
व्हिडिओ काढ.
पोटला कुठं, छाता कुठं, पोटला कुठं, पाचवा महिना 2 महिने याची ओटी भरायला लागेल जाऊन.
10 दिवस झाले. तू यायचं घे, तू जास्त मेहनत करत त्याची व्हिडिओ घे.
त्याची व्हिडिओ काय असे असे आले नाही पाहिजे जिम मध्ये.
मित्र आहे माझा, नेक्स्ट ब्लॉगर बनणार आहे तो.
ये काय नाही नेक्स्ट फॉरवर्ड.
अरे पण तू बॉडी तुझी बनव, नाही तर बापूस बोलत असा तुला घरी माझा पोऱ्या जिमला जातं कुठं जातं.
बनवेल ना मी भाई. काय नाही बोलणार बा बापू.
आता पैसे
काय
2 वर्ष आला, 2 वर्ष आला, 2 वर्ष जिमला लावून 2 वर्ष
पैसे वाया घालवता.
तीन झाले तीन.
त्याला 3 तरी बी काय फरक नाही.
बरोबर आहे बाई.
कसा करतो तो?
असंच करतात तो पण. मिरगी आहे रे, मिरगी आहे. हे मार चल.
बाबा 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 गुंड्याला क्रॅम्प आला, ये बाबा, ये बघ, ये बघ. गुंड्याला क्रॅम्प आला, ये बाबा पुन्हा दुखत. ओके गाईस, तर आलेलो आहे घरी पंढरी शेट बनवून. आता
खेळत आहे.
काय खेळताय?
मी ब्ल्यू वाली आहे. मी ब्ल्यू आहे.
वा वा.
येलो, रेड.
कोण जिंकला?
मी जिंकणार आहे.
Okay okay. चला गाईज, आता मस्त आंघोळ करतो आणि जातो हॉटेलवर. जाम माझा डोका वगैरे दुखतोय, जाम अशक्तपणा येत आहे वाटतंय. खातो पितो, आता जातो. ओके गाईज, तर चला आता आलेलो आहे मस्तपैकी हॉटेलवर आणि बघू शकता माझा एक मोबाईल इकडे बिझी आहे, त्याच्यामुळे मी iPhone 7मध्ये आज ब्लॉग काढत घेतलेला आहे आणि जेवण करायला घेतलेलं आहे मस्तपैकी. बघू शकता चिकन आणि इकडे कांदा, लिंबू आणि भाकरी. चिकन ॲक्च्युली ना खूप थंड झालेला आहे. एक तासापासून लाईव्ह चालू आहे आणि चिकन इथं कधीपासून वाट बघत होता माझी का कवा खातं म्हणा यो, कवा खातं म्हणा यो. तर चला आता मस्तपैकी लाईव्ह पण इकडे चालू आहे, एन्जॉय करा गाईज तुम्ही पण. आणि गाईज तर चला आता मस्तपैकी खाते खाऊन घेता हूँ मैं. तर चला bye bye, take care. Like करा, फॉलो करा, pranay patil vlogs चॅनलला सबस्क्राईब करा. ज्याने कोणी सबस्क्राईब नसेल केला जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. आणि गाईज जर बेल आयकॉनला पण क्लिक करा, नसेल केले तर घंटा पण वाजवा, टिंग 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 टिंग, आणि म्हणजे तुम्हाला व्हिडिओ टाकल्यावर तर समजेलच आणि नोटिफिकेशन तर ऑन ठेवा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही घ्या तुमची काळजी घ्या, तुमच्या परिवाराची काळजी घ्या, तुमच्या फॅमिलीची काळजी घ्या, सर्वांची घ्या. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.